नमस्कार सर्वांना. आज आपण भावगीतातील मोठं व्यक्तिमत्व अरुणजी दाते यांच्याबद्दल आपण बोलणार आहोत. तर मी जसं काही आकाशवाणी ऐकायला सुरुवात केली आणि नंतर जो काही माझ्या खूप भावगीतातील आवडीचे असे गायक आहेत अरुणजी दाते यांच्याबद्दल आज आपण बोलणार आहोत. कारण की अरुण दाते यांनी भावगीत विश्वाला मोठ्या उंचीवर नेऊन ठेवलं आहे. त्यांचे अनेक जी गाणी आहेत ती आजही अजरामर आहेत. त्यांच्या या सगळ्या म्हणजे क्षेत्रातील, गायन क्षेत्रातील मोठं योगदान आहे. कारण की अरुणजी दाते हे एक मोठं व्यक्तिमत्व आहे. कारण की त्यांनी या जन्मावर या जगण्यावर असतील किंवा भेट तुझी माझी स्मरते, नंतर शुक्रतारा मंदवारा हे जे काही भावगीतातील गाणे गायले आहे ते आजही श्रोत्यांच्या खूप असे आवडीचे गाणे आहेत. कारण की त्यांचा त्यांचा जो शुक्रतारा कार्यक्रम आहे तो महाराष्ट्रभर त्या काळी गाजला आणि असंख्य अशा भावगीतातील श्रोत्यांनी त्यांना खूप मोठं आदराचं असं स्थान दिलं. कारण की त्यांचा जो काही आवाज आहे तो श्रोत्यांच्या अगदीच मनाला भिडतो, मनावर अधिराज्य गाजवतो. कारण की त्यांची जे गायनाची शैली आहे ती खरंच एक सर्वसामान्य श्रोत्यांनाही भुरळ घालत असते. कारण की आज जे काही आपण पाहतो संगीत क्षेत्रातील मोठा बदल हा झाला आहे, पण त्यांची आजही जी काही भावगीत गाणी आहे ती खूप सगळ्या श्रोत्यांना आवडती. आणि शुक्रतारा हा जो काही कार्यक्रम आहे त्यांचा, अरुणजी दाते यांचा, तर तो महाराष्ट्रभर असा गाजला. आणि आज जे काही त्यांचं पुढील हे आहे शुक्रतारा मंदवारा, जे शुक्रतारा या कार्यक्रमाचं वैशिष्ट्य ते त्यांचे चिरंजीव अतुलजी दाते करत आहेत. तर हाही कार्यक्रम खरंच भावगीत जे काही ऐकणारे श्रोते आहे त्यांनी आवर्जून बघावा असा कार्यक्रम आहे. कारण की या क्षेत्रातील म्हणजे एक स्पष्ट बोल आणि स्पष्ट संगीत जे काही आजही सगळ्यांना आवडतं, हे खरंच मोठं योगदान अरुणजी दाते यांचं आहे. तर पुन्हा एकदा त्यांच्या या आठवणींना मी उजाळा देण्याचा थोडासा प्रयत्न केला. खरंच या सगळ्या त्यांच्या सांगीतिक प्रवासाला आणि त्यांच्या जे चिरंजीव आहेत अतुलजी दाते त्यांनाही माझ्या या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून शुभेच्छा. धन्यवाद.